पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त होणार आहे. पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं जाणार आहे. खुनाचा बदला खुनानं घेतला जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हा इशारा दिलाय.
हा भारत जो आहे हा पूर्वीचा भारत नाही, हा घुस के मारेंगे वाला भारत आहे. आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि म्हणून या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना देशवासियांच्या भावना कळतात. त्यांनी तात्काळ गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांना काश्मीरमध्ये पाठवलं, स्वतः परदेशातला दौरा रद्द केला आणि या सगळ्या ज्या काही पाकिस्तान या दहशतवाद्यांच्या मागून पाकिस्तान जे कारवाई करतोय त्याला जशास तसं उत्तर या देशाकडून आणि आपल्या सैनिकांकडून मिळाल्याशिवाय राहणार नाही.